वाढदिवस आहे. तर आमची सगळ्यांची अशी इच्छा आहे का त्यांचा 151 वाढदिवस व्हावा. तर आम्ही रोज यावं.
भारतात रेकॉर्ड व्हायला पाहिजे.
रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड
महाराष्ट्रात नाही, भारतात रेकॉर्ड.
महाराष्ट्रात नाही, भारतात रेकॉर्ड.
हा, 151.
आमच्या धमाल प्रोडक्शन या चॅनल
तेव्हा आपण राहू का पण?
मग
जपे साहेब यांचा आज 50वा वाढदिवस आहे.
नाही, मग ते आपण दुसरं प्रोडक्शन
त्या निमित्ताने आम्ही सर्व कलाकार इथं जमलेलो आहोत आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी आपण सगळे त्यांना शुभेच्छा देऊ. त्यांना पुढचं आयुष्य सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आता आम्ही खूप छान हॉटेलला आलेलो आहे.
पंचवटी हॉटेलला खूप छान हॉटेल नाही
जेवण करणार आहे आणि मस्त वाढदिवसाचा आनंद घेणार आहे.
मॅडम, तुम्ही बोला. हो, तुम्ही बोला.
नमस्कार, मी ज्योती गोपाळ आणि जपे सरांचा 50वा वाढदिवस आहे. त्याच्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचं पुढचं आयुष्य खूप चांगलं जावं आणि खूप तरक्की करो आणि खूप चांगले चांगले व्हिडिओ बनावं, लोकांचं मनोरंजन करावं.
चांगले लाईक जास्त
बस, धन्यवाद.
फक्त फक्त आज आहे ना, तुम्ही असे म्हणाल, तुम्ही असे म्हणाल का आज एक कलाकार कुठे, तुमच्या सर्वांच्या लाडका कलाकार बाबूराव.
त्यांच्यातर्फे तुम्ही द्या ना शुभेच्छा.
बाबूराव, बाबूराव.
त्यांच्यातर्फे आम्ही सगळे तुम्हाला शुभेच्छा देतो. त्यांची तब्येत बरी नाही आहे म्हणून ते आज येऊ शकले नाही, पण अजून आमचे सगळे चांगले चांगले कलाकार शिरपतराव, गुंजाळ मॅडम, मनीषा मॅडम, आम्ही सगळे आलेलो आहे. गंगाराम, आम्ही सगळे साहेबांच्या वाढदिवसाला आलेलो आहे आणि तुम्ही पण त्याचा आनंद घ्या.
नमस्कार, मैं मनीषा वसावा गुजरात से. जपे सर का वो 50वां जन्मदिन है, उनको बहुत बहुत शुभेच्छा देते हैं. सब सब हमारे कलाकार जो इकट्ठा हुए हैं, सब मिलके काम करते हैं और बहुत आगे जाए सब और सबको बहुत मतलब लंबी उम्र मिले, इसके लिए मैं धन्यवाद देती हूँ सबको सबको.
धन्यवाद.
नमस्कार, मी गंगाराम. जपे सरांचा आज 50वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे. तर आम्ही वाढदिवस आता केक आपण साजरा केलेला आहे. तर जपे सरांना आयुष्य उदंड लाभो आणि चॅनेलची प्रगती हो त्यांच्या धमाल प्रोडक्शन चॅनेलची, अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी विठ्ठल कांगणे बोलतो आणि धमाल कॉमेडीचे डायरेक्टर आपले जपे सर यांचा 50वा वाढदिवस, त्याच्यासाठी आम्ही सर्व कलाकार हजर आहे आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य, हार्दिक शुभेच्छा.
उदंड आयुष्य मिळो ही सगळ्यांची प्रार्थना.
आमचे सहकारी जपे साहेब हे आमचे नाही का MIDC area याच्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्याशी जास्त त्याच्या अगोदरच संपर्क असतो. त्यांचे खरंच आज 51 वाढदिवस म्हटल्यावर शुभ आकडा झाला. त्या निमित्ताने आपण सर्व एकत्र जमलो. त्याबद्दल त्यांच्या आयुष्याची भरभराटी होऊन त्यांच्या इतर जी प्रगती आहे त्याची नाही का चांगले दुगीनं हो, त्यांच्याबद्दल नाही का मी माझ्यातर्फे त्यांना नाही का सदिच्छा शुभेच्छा देतो.
तुम्ही बोला ना, मी घेतो. तुम्ही बोला, मी घेतो माझ्या. हां.
मी नाना, मी नाना व नाना मामा. डायरेक्टरलाच विचार करावा लागेल.
हा, नाही नाही, बोलतो.
हॅलो.
आज
अहो, पंचवटी हॉटेल माहिती नाही का तुम्हाला?
आता हे उत्तुंग व्यक्तिमत्व आहे जपे साहेब. मी त्यांचा स्वभाव पाहिलेला आहे, ते सगळ्यांना सांभाळून घेतात आणि प्रेमाने बोलणं ही कला त्यांच्याकडे खूप मोठी आहे. त्यामुळेच आम्ही आज इथं आलेलो आहे. प्रेम त्यांचं आम्हाला इथं घेऊन आलेलं आहे. आणि अशा माणसाला आपण जरी शुभेच्छा दिल्या की तुला उदंड आयुष्य मिळो बा असं, तर ते ऑटोमॅटिक मिळणार आहे त्यांना. आपल्या शुभेच्छांची गरज नाही, कारण स्वभावामध्ये प्रेम आहे आणि मनमिळावपणा आहे, उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं देव त्यांना निश्चित दंड आयुष्य देईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.
या बसून जेवा.
चला.